MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. बोडके तालुका माण येथे किरकोळ कारणावरून युवकाच्या खुनाचा प्रयत्न करणाऱ्या टोळी प्रमुखासह त्याच्या साथीदारास दहिवडी पोलिसांनी शिताफीने अटक करण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यापूर्वीच या गुन्ह्यातील सहा आरोपींना अटक करण्यात आली असून दोन विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. मंगळवार तीन जून रोजी बोडके येथे घोडा नाचवण्याच्या कारणावरून झालेल्या वादात अनिकेत शिवाजी जाधव, प्रवीण शहाजी जाधव, शशिकांत सुरेश जाधव, सागर धोंडीराम जाधव, किरण सुरेश जाधव यांना लोखंडी रॉड, लोखंडी काठी आणि फायटर याने मारहाण करून जखमी केले होते. तसेच अनिकेत याला जीवे मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड डोक्यात मारला होता. सदर गुन्ह्यातील सहा आरोपींना गुन्हा दाखल होताच तात्काळ अटक करण्यात आली होती. तसेच दोन विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतलेले होते. याच गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी आणि खटाव परिसरात दहशत असलेल्या के एम कंपनी खटाव या गँगचा टोळी प्रमुख करण बचाराम मदने, वय बावीस वर्ष, राहणार खटाव, हा पोलिसांना वारंवार गुंगारा देऊन पळून जात होता. मात्र बावीस जून रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत करण मदने हा सांगली जिल्ह्यातील करगणी आटपाडी परिसरात रात्रीच्या वेळी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी त्यांच्यासोबत दहिवडी पोलीस ठाण्याचे गणेश खाडे, अजिनाथ नरबट यांना सोबत घेऊन वेषांतर करून करण याला आटपाडी ते करगणी रोडवर पकडून ताब्यात घेतले. तर दुसरा आरोपी असलेला यश विजय जाधव, राहणार वडूज, याला वडूजमधून ताब्यात घेतले. करण मदने याच्या विरुद्ध पुसेगाव पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी तसेच पंढरपूर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट खाली गुन्हे दाखल आहेत. मान चौफेर न्यूज उपसंपादक उमेश बुधावले, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.